स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आशा करतो मित्रांनो तुम्ही तुमच्या जीवनात खुश असाल. मी पण खुश आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो आता सकाळीच रेडी झालो मित्रांनो, आंघोळ वगैरे फ्रेश झालो. आता 9 वाजलेत मित्रांनो. कसं बाहेर जायचं आहे मला, त्याच्या संदर्भात थोडं काम आहे मित्रांनो. कारण की आता गावंड्यांचा पेमेंटचं करावं लागेल मित्रांनो. व थोडं अडचण होती पैशाची, त्याच्यामुळं थोडा जुगाड करावा, त्याच्या संदर्भात जायचं आहे, निघायचं. जाता कसं पप्पा थोडे कामात आहे, त्यांचं झालं तर निघूच म्हटलं. तर म्हटलं पाठीमागून चक्कर मारून यावा. हा बघा इथं चूल केली ती वांगे बघा मित्रांनो, मी माग लावली होती, आलेत. आता पाणी थोडंफार भेटतंय तर चांगले मोठे होऊ राहिले. रात्रीच्या टायमिंगला मित्रांनो इतकं वारं सुटलं होतं ना, मला वाटलं आता काय आपलं काय खरं नाही गाड्या आज म्हटलं. हे बघा काल आहे ना त्यांनी पहाड वगैरे बांधून ठेवला, ते कॉलम टाकले दोन. ते बघा तिकडं कॉलम एक आहे, पलीकडे एक आहे. तुम्हाला वर गेले ना मी दाखवेल कसं. आत्ता बाहेर जायचं, हा दिसतो मित्रांनो, हा कॉलम फोडायचा आहे आज. आणि हे स्लॅब वगैरे इथं प्लेटी वगैरे ठोकतील नाही तर आज, आता हा हेच पाडायला दिवस घालवतात का काय काय माहीत. सकाळीच पाणी मारून घेतलं सर्व. हे बघा अजून वल्ल जे काही अख्ख्या बांधकामाला पाणी मारलं मी. म्हटलं दिवसा जमताना थोडं विटा पण भिजवून घेतला आणि याला पण मारून घेतलं. हे बघा इतकं गारवा सुटलाय ना मित्रांनो इथं. हे बघा अख्खा वल्ल वल्ल दिसतंय. ते बघा हा कॉलम टाकला आणि पलीकडे एक कॉलम आणि ते फोडून घेतलेलं आहे ते सगळं वरचं ते. आणि अँगल टाकले होते काल त्या दिवशी ना, <clears throat> ताडपत्री टाकली होती, कारण की पाऊस आला होता. पण पाऊस काही एवढा नाही आला, म्हणजे बऱ्यापैकी आला, वल्ल झालं होतं. घाईगडबडीत घेतलं होतं टाकून, त्याच्यामुळं मग काढून टाकलं. काल सकाळी काढून टाकलं, कामासाठी त्यांच्या मोकळं करून टाकलं. मग रात्री नव्हतं टाकलं. कसं आहे मित्रांनो, गौंडी म्हणतात का तुमचे कामं तुम्ही करत जा म्हटलं, मग एकट्याला वर जाऊन ते टाकणं सोपं आहे का? त्याच्यामुळे थोडी मदत घेतली ना त्यांच्या पण जीवावर येतं आहे. कसं आहे आता. आणि ह्या आठवड्यात एवढं काम पण नाही झालेलं मित्रांनो. हे सर्व बांधलेलं आहे ना, हे मागच्या आठवड्यात बांधलं होतं त्यांनी. या आठवड्यात फक्त तेवढं पाडलंय आणि ते कॉलम दोन भरले आणि हे बांधलं एवढं. आणि 2 दिवस तर सुट्टीवरच होते ते. झाडं पण टवटवीत झाले मित्रांनो. चला मग मित्रांनो निघू आपण, आपल्याला भरपूर टाईम होईल ना तर जायला, आहे का नाही, यायला उशीर होईल. ते यायच्या आधी आपल्याला यायचं आहे घरी.
तर मित्रांनो, आपल्याला जिथं यायचं होतं तिथं आपण येऊन पोचलेलो आहे आता. म्हणजे मांजरीला यायचं होतं ना आपल्याला, तर मांजरीला आलो मित्रांनो. रोडच्या कडालाच उभा आहे मित्रांनो. हे बघा, इथं मंदिर आहे मित्रांनो, हे मोठं देवाचं. इथं गावातच थांबलो. इथं कसं इथं गाडी वगैरे लावली. माझ्या पाठीमागं दुकान आहे मित्रांनो. हा बघा, स्वीटचं दुकान आहे मित्रांनो. आपल्याला आहे ना इथं दिसतं तुम्हाला आंबेलवादे, बालकृष्ण आंबेलवादे सोनाराचं दुकान आहे मित्रांनो. तिथं आलेलो आहे मित्रांनो. विषय असा आहे तर मित्रांनो, कसं आहे, थोडं आपल्याला पैसे कमी पडत होते. कसं आता त्यांचं आहे ना पगार करावा लागेल ना आता, उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळं कसं आता जास्त पैसे घेतात मित्रांनो ते, त्याच्यामुळे ना थोडे पैसे कमी पडत होते आपल्याला. हे बघा, इथं गाडी लावली, त्या बघा दुकान पण उघडलं ते. हा बघा, पप्पा गेलेत मध्ये, म्हणजे तो आपल्या ओळखीचाच सोनार आहे, कसं भरोश्यातला आहे, त्याच्यामुळे आहे ना काही गहाण ठेवायला आपल्याला काही वाटणार नाही. <clears throat> म्हणजे कसं आपले पेमेंट वगैरे झालं ना आपण सोडून घेऊ, तसं काही जास्त दिवस नाही ठेवणार. पण कसं आहे आता इमर्जन्सीमध्ये आपल्याला पैसे नव्हते ना. हा बघा, इकडे हा रोड आहे ना वळणला जातो बरं का मित्रांनो. आधी ना आम्ही आमच्या आजोबाच्या गावाला म्हणजे नेवासा तालुक्यामध्ये गाव आहे मित्रांनो ते, या गावात येऊन बरेच टाइम बसायचो गाडीची वाट पाहत. नेवासा झाली इथून गाड्याच नव्हत्या भरत, आणि तेव्हा काय एवढ्या गाडीची सुविधा पण नव्हती, आणि तेव्हा आम्ही लहान लहान होतो, भरपूर मजा यायची जायला बरं का. इकडे पुढे गेलं ना मोठा नदीचा पूल वगैरे, आणि चांगली अशी हे आहे मित्रांनो बघण्यासाठी सारखी जागा पण आहे. चला बघू आता काय होतं काय नाही इथं. मित्रांनो आता प्रोसेस चालू झाली. कसं आहे ते बघते ना वगैरे किती भरतं किती नाही, पैसे किती देतात किती नाही बघू आपण. हे बघा पप्पा ते बसलेत मध्ये, पप्पा साईडला बसते, त्यांना नेमका कॉल आला, म्हटलं आपण तर बाहेरच थांबावं आहे का नाही, बाहेरचा तरी नजारा घ्यावा म्हटलं. हे समोरचं मंगळादेवीचं मंदिर आहे मित्रांनो, खूप मोठं मंदिर आहे बरं का. मी काही गेलेलो नाही, इथूनच रोडने येणं जाणं फक्त इथूनच पाहतोय, कधी गेलो नाही मंदिरमध्ये. किती टाईम लागतो बघू आपण इथं, मग निघू घरी आहे का नाही. घरी पण जाऊन येऊन थांबलेले आहे मित्रांनो. आता हे इथलं काम झालं, आपल्याला थोडी मदत पाहिजे होती त्यांच्याकडून, त्यांनी केली मदत. आता जाऊ घरी, कसं गौंडी येऊन थांबले असते आता कसं आपण जर नसलो ना तर ते कसे काम करतील. चला मग निघू, एखादा तास लागेल आपल्याला घरी जायला. गाडी बशी आलो, चला मग जाऊ आता.
तर मित्रांनो, आता 8 वाजले. मी 8 वाजता कसं आवरून वगैरे आंघोळ वगैरे फ्रेश झालो मित्रांनो, कारण की धूळ इतकी पडली होती ना. हे बघा, सर्व फोडलेले. हे बघा, तुम्ही सिमेंटच्या गोण्या बघू दिसत असेल मित्रांनो तुम्हाला. लय धूळ पडली होती इकडे, सर्व घाण होती. मम्मीने हे झाडून वगैरे, हे बघा काही घाण दिसते अजून आपल्या पायऱ्यांवर. इथं कॉलम वगैरे टाकले, रिंग वगैरे ओतून घेतले सर्व. कसं आता अंधार झाला ना, तुम्हाला पुरं दाखवलं असतं. <clears throat> थोडी आज तब्येत आहे बरोबर बरोबर वाटा नाही. बघा, त्यांना पाणी दिलेले भांडे तसेच ठेवले अजून. <clears throat> आज थोडी तब्येत बरी वाटाना मित्रांनो, काय झालं काय माहीत. अचानकच 4-5 वाजता म्हणजे अंधार पडला, सर्व काम बिम उरकून घेतलं. त्याच्यानंतर तोंड हात पाय थोडं जड डोकं पडलं मित्रांनो, बरंच वाटाना. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला ब्लॉग आजचा आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व सर्वांना जय आदिवासी, सर्वांना शुभरात्र. आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये.